एखाद्या गरीब शेतकरी कुटुंबाला दहा वर्षात जेवढा लाईट बिल येणार नाही तेवढा लाईट बिल आंबेगाव तालुक्यातील मौजे चिंचोली गावात राहणाऱ्या श्री कालिदास रामचंद्र रोकडे यांच्या घराच्या लाईट बिलमध्ये आलेला आहे. एक लाख वीस हजार रुपये लाईट बिल आल्यानंतर महावितरणबरोबर पत्रव्यवहार करून आणि तक्रार करून कैलास रामचंद्र रोकडे यांनी प्रश्न निकाली काढण्यासाठी महावितरणला विनंती केली, परंतु महावितरणने मात्र त्यांची लाईट कट करून त्यांना अंधारात ठेवण्याचं काम केलं असा आरोप त्यांनी केलेला आहे. आणि सदर बाब लक्षात आल्यानंतर मराठा महासंघ हा कालिदास रोकडे यांच्या मदतीसाठी धावून आलेला आहे. मराठा महासंघाच्या वतीने महावितरणला त्यांची तक्रार लवकरात लवकर सोडवली जावी आणि त्यांना न्याय द्यावा असं पत्र देण्यात आलेलं आहे. आणि जर तसं झालं नाही तर आंदोलनाचा इशारासुद्धा देण्यात आला आहे. पहा सविस्तर बातमी स्टार मराठी डेली न्यूजच्या माध्यमातून.
निवेदन या अगोदर देखील कालिदास रामचंद्र रोकडे राहणार चिंचोली हे दोन्ही कुटुंब गेले अनेक वर्षापासून चिंचोली गावामध्ये वास्तव्य आहे, परंतु आपल्या एम एस सी बीच्या भोंगळ कारभारामुळे आज ते कुटुंब पूर्णपणे अंधारामध्ये आणि याची आपण आपली जे वितरण कंपनी आहे महावितरण कंपनी त्याच्या पूर्णपणे दुर्लक्ष करून आज ते पूर्ण कुटुंब आज आपल्या पाया पडलेले, आपल्याला वेळोवेळी त्यांनी सांगितले बा आमच्या तेवढे पैसे भरण्याची ताकद नाही आहे, त्यांनी काही प्रमाणात पैसे देखील भरलेले. आज जर त्यांचे एक बल एक फक्त ट्यूब जर लागत असेल त्यांना एक लाख वीस हजार जर बिल येत असेल तर त्या गोरगरीब कुटुंबाने नक्की कशा पद्धतीने उपजीविका करायची याचं उत्तर निश्चितप्रमाणे आम्हाला तुमच्याकडनं पाहिजे. आणि हे करत असताना आज गेले जवळ दोन हजार तेवीस चोवीसपासून ते कुटुंब आपल्या वीज बिल भरते, परंतु आपल्याकडून म्हणजे नुसतं कशा पद्धतीने आपण फेर तपासणी ज्यावेळेस केली, फेर तपासणीच्या माध्यमातून देखील आपण त्यांना एक लाखाचं चाळीस हजार बिल भरण्यास सांगितलं, परंतु त्यांची ती देखील कॅपॅसिटी नाही आहे. त्यांनी जे दहा हजार रुपये भरले होते त्या दहा हजारच्या माध्यमातून त्यांचं म्हणणं आहे आम्ही पहिले सातशे हजार असं प्रत्येक महिन्याला भरत आलेलो आहे, परंतु आपल्या जे एम एस सी बीचा भोंगळ कारभार जो निश्चितप्रमाणे वेळोवेळी लक्षात येतोय आणि आज जर त्या कुटुंबाला जर तुम्ही संध्याकाळपर्यंत जर लाईट जर दिली नाही तर निश्चितप्रमाणे आम्ही आज इथं उद्यापासून इथं आंदोलन करणार आहोत. त्या संदर्भात निवेदन देण्यासाठी आम्ही तुम्हाला इथं आज सर्व मराठा महासंघाच्या माध्यमातून सर्व मराठा बांधव इथं या कुटुंबाच्या एक संरक्षणासाठी इथं आम्ही उपस्थित आहे. पहिल्यांदा तुम्हाला जो काही निर्णय घ्यायचा आहे तो नंतर घ्या, परंतु त्या कुटुंबाला पहिल्यांदा लाईट पहिले देण्याची सुविधा तुम्ही आज आम्हाला इथं आश्वासन देऊन ते पहिल्यांदा पूर्ण कराल अशी आम्ही सर्व मराठा बांधवांच्या वतीने आम्हाला तुम्हाला विनंती करतो. आणि आपल्याला हे निवेदन देत असताना आम्हाला देखील आज निवेदन हे कुटुंब जर पाहिलं अक्षरशः त्यांनी ढसढसा रडलेले आहेत आणि ते निश्चितप्रमाणे ते आपल्या आई वडिलांप्रमाणे जर तुम्हाला त्याची देखील कीव येत नसेल तर निश्चितप्रमाणे आम्ही मराठा महासंघाच्या माध्यमातून महाराष्ट्र स्टाईलने हे तुम्हाला याचे उत्तर निश्चितप्रमाणे दिले जाईल. म्हणून आमची विनंती आहे की ज्यावेळेस तुमचा जर बिलाचा का जो विषय असेल तो भले नंतर हे करा, परंतु त्यांच्या घरात पहिल्यांदा तो दिवा लावा, जेणेकरून ते अनेक महिन्यापासून ते दोन दोन महिन्यापासून दबा दोन ते तीन महिन्यापासून ते अंधारामध्ये, याची देखील तुम्हाला कुठली जाणीव पाहिजे. आपण एक आजारी कार्य आहोत. आज जर ते कुटुंब अंधारात राहिलं तर कशा आपल्याला एक दहा मिनिटं लाईट नसेल तर आपली परिस्थिती काय होती? आज ते कुटुंब तीन महिन्यापासून अंधारात आहे, याची आपण निश्चितप्रमाणे आज आम्हाला त्याचं उत्तर हवे. जर आम्हाला व्यवस्थित उत्तर जर दिलं नाही किंवा जर तुम्ही त्या कुटुंबाला जर आज लाईट जर चालू केली नाही तर निश्चितप्रमाणे आम्ही आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही. हे आम्ही आज तुम्हाला सर मराठा महासंघाच्या माध्यमातून आज तुम्हाला सांगू इच्छितो.